इथे एकदम झटपट अशी आपली आलू मटर किंवा बटाटा आणि वाटाण्याची भाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि सर्व करायची. खूप अप्रतिम लागते ही, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर वाटाण्यांचा सीझन सुरू झाला आहे. हिवाळ्यात खूप साऱ्या भाज्या येतात, तर वाटाणा पण येतो. आज आपण वाटाण्याचीच रेसिपी पाहणार आहोत, मटरची. तर आज आपण बटाटा वाटाणा भाजी पाहणार आहोत, आलू मटर सब्जी पाहणार आहोत. इझिली होते, दहा मिनिटात होते, पटकन होते, कोणतंच एक्स्ट्रा साहित्य लागत नाही, घरात असलेल्या साहित्यात होते. तर नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बटाटा आणि वाटाण्याची भाजी बनवतोय, तर त्याच्यासाठी मी इथं बटाटा सोलून घेतला आहे आणि वाटाणा हा माझ्याकडे सध्या जो मार्केटमध्ये अवेलेबल आहे म्हणजे शेंगा बटाट्याच्या त्या घेतल्यात आपण. ते मी इथं बटा वाटाणा व्यवस्थित सोलून घेतलेला आहे. बटाट्याची भाजीसाठी आपल्याला मसाले कोणते कोणते लागणार आहे. इथं माझ्याकडे एक चमचा अद्रक लसूण पेस्ट आहे जी मी आत्ताच केली आहे. त्याच्यानंतर लाल तिखट आहे, त्याच्यानंतर हळद आहे, धनेपूड आहे, त्याच्यानंतर गरम मसाला आहे. याच्याऐवजी तुम्ही किचन किंग वापरू शकता. मसाला वापरायचा नसेल तर खडे मसाले वापरा. एक तमालपत्र, चार लवंगा, आठ मिरी इनफ आहे एवढं, तेवढं वापरलं तरी चालेल. हा मसाला स्किप करून खडे मसाले वापरले तरी चालतील. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं आहे पेस्ट आहे टमॅटोची, तर मी पेस्ट करून घेतली आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे इथं कांद्याची पेस्ट. कांदा तुम्ही एक वेळेस कापून वापरू शकता, टमॅटोची मात्र आपल्याला पेस्टच हवी आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथं भाजीसाठी माझं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. तर त्या टायमाला आपण ह्याच्यात नाही का इथे माझ्याकडे वाटाणा आहे आपला, तो व्यवस्थित तळून म्हणजे थोडासा फ्राय करून घेतोय. चला तर मग मी हे फ्राय करून घेते आधी आणि साईडला ठेवणार आहोत मग आपण. चला तर तेल गरम आहे, चटके बसूच तर आपल्याला वाटाणा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथं वाटाणा आपण फ्राय करून घेतोय, चटके बसले पाहिजे. आता दिसतंय की तुम्हाला पांढरे पांढरे डाग यायला सुरुवात झाले. गॅस थोडासा बारीक करायचा, नाही तर अंगावर येतात. आणि हे झाले की साईडला काढून घ्यायचे. आता हे व्यवस्थित झाले, उडायला सुरुवात झाली आहे, त्या टायमाला मी हे साईडला काढून घेते. आता वाटाणा आपला व्यवस्थित परतून झालाय. त्या टायमाला आपण काय करतोय, कांद्याची पेस्ट होती ना ती ॲड करतोय. आता ह्याच्यात मी जिरे ॲड करत नाहीये, तुम्हाला हवे असेल तर आत्ता जिरे ॲड केले तरी चालेल, किंवा परत जेव्हा मसाले ॲड करतो तेव्हा जिरेपूड ॲड केले तरी चालेल. तर हे मी कांद्याची पेस्ट व्यवस्थित परतून घेणार आहे. आता ते आपण व्यवस्थित परतून घेतोय या पद्धतीने. एक दोन मिनटं परतून घेतलंय. त्याच्यानंतर आपण ॲड करतो ह्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट. आता अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित परतलं जाणं महत्त्वाचं आहे, लसणाचा वास जाणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे जोपर्यंत कांद्याला तेल सुटत नाही तोपर्यंत.
चला तर मग हे मी परतून घेते असंच. आता अद्रक आणि लसूणची पेस्ट व्यवस्थित परतली गेली आहे. त्या टायमाला आपण ह्याच्यात टमॅटोची प्युरी ॲड करतोय. तर त्या टायमाला आपण ह्याच्यात टमॅटो प्युरी ॲड केली आहे. हे टमॅटो प्युरी व्यवस्थित परतून घ्यायची. आता टमॅटो प्युरी ॲड केल्यानंतर आपण मसाले लगेच ॲड करून घेतोय. तर इथं माझ्याकडे एक चमचा तर इथं माझ्याकडे एक चमचा लाल तिखट आहे, ते ॲड करतोय आपण. व्यवस्थित ॲड करून घ्यायचं. त्याच्यानंतर हळद आपण ॲड करतोय. त्याच्यानंतर आपण इथं धनेपूड ॲड करतोय. धनेपूड सगळ्यात जास्त ॲड करतोय, दोन चमचे. तर हे मसाल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायची आहे. सध्या जोपर्यंत लाल तिखटाला थोडंसं परतून मग आपण गरम मसाला ॲड करतोय. आत्ता लगेच मी ॲड केलेला नाही आहे. आता लाल तिखट आपलं थोडंसं परतून झालं आहे तेव्हा आपण गरम मसाला ॲड करतोय. हवं असेल तर किचन किंग मसाला ॲड केला तरी चालेल, किंवा मी जसं स्टार्टिंगला सांगितलं खडे मसाले ॲड केले तरी चालतील. तर हे गरम मसालासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा. आता ह्या सगळ्याला सगळ्या मसाल्याला साईडनी व्यवस्थित तेल सुटू द्यायचं, तोपर्यंत बाकीच्या गोष्टी कुठल्याच गोष्टी ॲड करायच्या नाही. चला तर मग मी हे परतून घेते असंच. आता इथं मसाला मी ऑलमोस्ट पाच मिनिट परतून घेतलाय. त्या टायमाला मी ह्याच्यात बटाटा ॲड करते. जो आपल्याकडे बटाटा होता कापलेला साले काढून तो ॲड करते. तर तो व्यवस्थित परतून घ्यायचा आपल्याला आता. तर इथं माझ्याकडे दोन बटाटे होते, ते व्यवस्थित मी परतून घेतलेत या पद्धतीने. आता आपण ह्याच्यात पाणी ॲड करणार आहोत एक दोन मिनटं परतून. पण पाणी ॲड करताना शक्यतो गरम पाणी ॲड करा, म्हणजे चव भाजीला तीच राहते. तर हे कंटिन्युअसली असंच हलवूया एक दोन मिनटं. बटाटासुद्धा व्यवस्थित परतून घेणार आहोत आणि मग आपण ह्याच्यात पाणी ॲड करणार आहोत. आता बटाटा व्यवस्थित परतला घेतला आहे, त्या टायमाला आपण पाणी ॲड करतोय. मी गरम पाणी ह्याच्यात ॲड करते, एवढं लक्षात घ्या, थंड पाणी ॲड नाही करते आपण. तर या पद्धतीने तर हे पाणी व्यवस्थित मिक्स करायचं. आता पाण्याचं प्रमाण किती असावं, जेवढं तुम्हाला हवं तेवढं, ज्या पद्धतीने तुम्हाला त्याचा थिकनेस हवा आहे त्या पद्धतीने तुम्हाला ॲड करायचं आहे. तर हे या पद्धतीने आता हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि हे बटाटा शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आपल्याला. आता आपण वाटाणा अजून नाही टाकला, कोणत्या स्टेजला बटाणा टाकायचं मी हे तुम्हाला सांगणार आहे. आता बटाट्यात पाणी टाकताना हे लक्षात ठेवायचं की बटाटा त्याचंसुद्धा पाणी सोडत असतं, त्याच्यामुळं योग्य ते प्रमाण आपल्याला ठरवायचं आणि त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. आता एकदम बारीक गॅसवर आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. शक्य तेवढं बारीक गॅस करा, ॲटोमॅटिकच तेलाचा तवंग वरती येतो. त्याच्यामुळे चला तर वाट पाहूया आता बटाटा शिजण्याची.
आता भाजी अर्धी शिजत आली आहे आणि बटाटा पण अर्धा शिजत आला आहे, तेव्हा आपण वाटाणा ॲड करतोय. तर वाटाणा नाही का शक्यतो मी शेवटी काय ॲड केला, मला कलर चेंज करायचा नाही आहे त्याच्यामुळे. तर या पद्धतीने तर हा मी वाटाणा सगळा ॲड केला आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाण्याची गरज वाटली तर गरम पाणी ॲड करायचं, थंड नाही. तर हे असा असंच बटाटा शिजवून घेणार आहे. आता थोडासा शिजला आहे, आणखी शिजायचा आहे, तर व्यवस्थित शिजवून घेणार आहे आपण. तर भाजी शिजायला ठेवून ऑलमोस्ट दहा मिनटं झालेत माझे. बटाटे व्यवस्थित शिजलेत, वाटाणासुद्धा शिजलेला आहे. तर इथं आपली वा बटाटा आणि वाटाण्याची भाजी तयार आहे. महाराष्ट्रीयन स्टाईल आहे, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. तर आता आपण सर्व करून घेणार आहोत. चला तर मग सर्व करून घेऊया. तर इथं आपण आता आलू मटरची भाजी सर्व करणार आहोत. तर माझ्याकडे इथं भाजी आहे. तर हे पहा, खूप पातळ पण नाही आणि खूप थिक पण नाही आहे, योग्य असं मी प्रमाण ठेवलं त्याचं. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं पातळ तुम्ही करू शकता, पण ही योग्य आहे. जशी तुम्हाला बाहेर समारंभात पूजेला वगैरे खायला भेटते ना, सेम त्या पद्धतीची टेस्ट येते बाहेर. किंवा जेव्हा तुम्ही प्रसादाची आलू मटरची भाजी आ म्हणजेच बटाटा आणि वाटाण्याची भाजी खाताना त्या पद्धतीचा फ्लेवर ह्याला येतो. तर नक्की ट्राय करा. तर मी सर्व भाजी अशीच काढून घेणार आहे आता. चला तर मग काढून घेते. इथे एकदम झटपट अशी आपली आलू मटर किंवा बटाटा आणि वाटाण्याची भाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि सर्व करायची. खूप अप्रतिम लागते ही, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर तुम्हाला आजची आपल्या आलू मटरची सब्जी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर जर रेसिपी आवडली असेल तर आणखी कोणता वाटाण्याचा प्रकार, वाटाण्याच्या भाजीचा प्रकार तुम्हाला पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया मग नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.